यानंतर अकोल्यामधनं एक महत्त्वाची बातमी. अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आमदार अमोल मिटकरींचं मुलीसह आता ठिय्या आंदोलन सुरू आहे. अकोल्यातील राडा प्रकरणामध्ये आमदार अमोल मिटकरी अकोला पोलिसांवर प्रचंड नाराज आहेत. गुन्हा दाखल झालेल्या 13 पैकी 3 आरोपींना जामीन मंजूर झालाय. 4 आरोपींना आज ताब्यात घेतलं. अमोल मिटकरी हे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या भेटीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये दाखल झालेत. मिटकरींनी मनसे कार्यकर्त्यांचा आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा सुद्धा आरोप केला होता. आरोपींना पळून जाण्यासाठी काही पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केल्याचा आरोप सुद्धा यावेळी मिटकरींनी केलेला आहे. तर आपण ही साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय अकोल्यातून. अकोल्यामध्ये आपण पाहतोय अमोल मिटकरी आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी सुद्धा आहे. आता जिल्हा अधीक्षक कार्यालयामध्ये त्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आपण अकोल्यामध्ये पाहतोय अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड मनसे कार्यकर्त्यांनी केली होती आणि त्याच अनुषंगाने हे आंदोलन. अकोल्यामध्ये जो राडा झाला होता या राड्यातील आपण पाहतोय 13 पैकी 3 आरोपींना जामीन सुद्धा मंजूर झालेला आहे आणि त्यामुळे पोलिसांच्या याच कारभारावर अमोल मिटकरी यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी मुलीसोबत आता हे अकोल्यातील जिल्हा अधीक्षकांच्या या कार्यालयासमोर, पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयासमोर सध्या हे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या भेटीसाठी म्हणून ते त्यांच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत.
म्हणजे मागे ओ म्हणजे मागे थोडी कटशॉट जरा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.